नमस्कार. आज दिनांक 23/6/2024, वार रविवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्वच शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. आम्ही ज्या व्हिडिओ पाठवतोय ते आपल्याला जर आवडत असतील तर आपण लाईक करा, इतरांना पाठवायचं असेल तर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याच्या साईडला एक बेल आयकॉनचं बटन आहे, तेही आपण बटन दाबा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन ह्या डायरेक्ट येतील. कारण ही क्लिप बऱ्याचशा ग्रुपमध्ये जाते, त्यावेळेस आपण ग्रुपमध्ये जर हा व्हिडिओ आला तरच पाहता, परंतु आपल्याला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून डायरेक्ट ही क्लिप पाहता येईल, त्या क्षणाला आपल्याला ती समोर नोटिफिकेशनच्या माध्यमातून येईल. आणि म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना हे आवाहन करतो. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आपण काही मनामध्ये भीती बाळगून बाजाराबद्दल उलटसुलट चर्चा ऐकता आणि ती चर्चा ही असते की बाजार पडतील, पुढं जाऊन हे होईल ते होईल, आणि आपल्याला जागेवरचा ग्राहक हा आपल्याला कमी अधिक रेटमध्ये मागण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यावेळेस कुठंतरी कुठल्या तरी मार्केटला काही चुकीचा अनुभव आला असेल तर तो ऐकीव माहिती आपण पाहण्यापेक्षा समोर आलं पाहिजे, कोणत्या मालाचे रेट काय आहेत तपासले पाहिजेत. आजही मार्केटमध्ये चांगले रेट आहेत आणि कुठंतरी एखादा व्यापारी आपल्याला कमी गेलेली पट्टी दाखवतो किंवा हलक्या मालाची काहीतरी रेट सांगतो, पण ज्यांचा जागेवरती माल जातोय त्यांचा चांगला आहे म्हणून जातोय. आणि अशा अवस्थेमध्ये जर तो मार्केटमध्ये आला तर त्याला चांगला रेट हा मिळणार आहे. त्यामुळं आज बऱ्यापैकी 180 रुपयापर्यंत आज मालाची विक्री झाली, 118 रुपयापर्यंत ॲव्हरेज पडलं. काल 129 रुपये ॲव्हरेज पडलं होतं परवा दिवशी, परंतु आज आवक मार्केटला प्रचंड झाली. प्रचंड का झाली त्याचंही कारण असं आहे की बऱ्याचशा भागात पाऊस झाला आणि उघडीप झाल्याच्या नंतर माल मार्केटला आले. दुसरं, आपण रमजान ईदमुळं थांबलेलो होतो, बकरी ईदमुळं थांबलेलो होतो, तर तेही माल बाजारात आले. परंतु हा फुगवटा आहे, हा 4-2 दिवसाचा फुगवटा झाल्यानंतर माल हे पुन्हा कमी होणार आहे. कारण आज माल विक्रीला आलेले बरेचसे माल भिजलेले होते, शायनिंग गेलेले होते, सततचा पाऊस काही ठिकाणी भरपूर झालेला आहे आणि त्यावेळेस असे माल बाजारात आल्यानंतर 4-2 रुपये हा रेट कमी जाऊ शकतो. परंतु आजही चांगल्या मालाचा चांगला रेट आहे. मला काही शेतकऱ्यांनी फोन केले की माझा 100नी मागितला होता, आता 90 दिवस मागायला लागला. पण मी त्या शेतकऱ्यांना आवर्जून सांगू इच्छितो की आपण जाग्यावरती देण्याच्या ऐवजी किंवा मार्केटला संपूर्णच माल उतरून आणण्यापेक्षा एक 5-10 जुलैपर्यंत माल विरळते ठेवा, कारण आता लिचीचा सीझन संपत आलेला आहे, आंबा हा आता जोर पकडलेला आहे आणि 5-7 जुलैच्या नंतर आंबा हा कमी पडेल हा प्राथमिक अंदाज मी देऊ इच्छितो. आणि त्यानंतर 10-15 जुलैला जे रेट कधी पाहिले नाहीत हे रेट आता पाहण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. आणि त्याचं कारणही आहे की बऱ्याचशा भागामध्ये पाण्याचा भरपूर तुटवडा होता, टँकरनी पाणी द्यावं लागलेलं आहे आणि आता जरी पाणी दिसत असेल तर ते पुढच्या वर्षासाठी पावसाचं पाणी लागू होणार आहे. परंतु हे वर्ष खूप संकटमय आपण काढलेलं असताना जर आपल्याला कोण फसवायला येत असेल तर मी छातीठोकपणे सांगतो, 10-15 जुलैच्या पुढं पूर्ण करंट येऊ शकतो, कारण आंबा संपल्याच्या नंतर दुसरा माल बाजारामध्ये नसतो. आता लिचीही संपत आलेली आहे आणि ऑगस्टच्या नंतर सफरचंद बाजारात येतात आणि सप्टेंबर ऑक्टोबरला ते जोर पकडतात, तोपर्यंत डाळिंब कमी झालेलं असतं. आणि म्हणून वेगवेगळ्या मनामध्ये शंका येत असताना मी नम्र आवाहन करेल की उलटसुलट आपण काही चर्चा जर ऐकत असाल किंवा आपल्याला भीती मनामध्ये कोण कशाबद्दल घालत असेल तर आमच्या पिढीला मोकळं या, इथं या, चर्चा करा, समोर माल पहा, कोणते माल काय भावात जातात ते तपासा आणि बऱ्याचशा तक्रारी आपल्या मनातल्या इथं आल्यानंतर ज्यावेळेस जातील त्यावेळेस एक धाडसानं गेल्यानंतर जाग्यावरच्या व्यापाऱ्याशी चर्चा करा. या रेटमध्ये मी माल मार्केटला पाहिलेला आहे, हे ॲव्हरेज मला पाहायला भेटलेला आहे, त्यानंतरच मी तुला हे धाडसानं सांगतोय, जर ते योग्य रेट मिळत असेल तर द्या, पण विरळ रिजेक्शन करून देऊ नका, डायरेक्ट सरसकट बाग द्या. कारण आपण आता 3-4 मार्केटमध्ये सर्व शेतकऱ्यांना जागृत करतोय, कारण तो माल आपण सरसकट दिल्याच्या नंतर त्यांनी रिजेक्शनचा कुठं पाठवावा त्याचा प्रश्न, परंतु आपल्याकडनं तो घेतो आणि आपल्यालाच रिजेक्शन देतो आणि आपल्याला तोटा सहन करावा लागतो. परंतु संध्याकाळी कमी रेटमध्ये मागतो आपल्याला, नाहीतर थोड्या मालासाठी मार्केटला जावं लागत नाही, जावं लागतं. तर हे सगळ्या परिस्थिती पाहता आता पॅटर्नच असा निघलेला आहे की सरसकट सौदे व्हायला लागलेले आहेत Rajasthan मध्ये, Gujrat मध्ये आणि महाराष्ट्रामध्ये. तर तुम्ही सुद्धा रिजेक्शन करून देऊ नका, सरसकट द्या. भले तो रेट 2-5 रुपये कमी मिळाला तरी चालेल, पण ज्यावेळेस निवडक माल घेऊन जातो, 50-60% माल जातो, त्यावेळेस आपलं खूप नुकसान होतं. आणि म्हणून आत्ताचे रेट मिळत आहेत ते साधारणतः 50-60 रुपये गोटीपासून बरेचसे माल स्टार्ट होत आहेत, 70-80 रुपये स्टार्ट होत आहेत, पण वरचा जे रेट पाहिला तर 125-150 रुपये आत्ता आपल्याला पाहायला भेटतोय. परंतु अजून बाजारात आंबा आहे म्हणून पुढच्या महिन्यामध्ये अजून रेट कडाडलेले असतील, 100, 110, 120 रुपयाच्या पुढं गोटी गेलेली असेल अशी परिस्थिती. गोटी म्हणजे 150 ग्रॅमच्या आसपासचा माल.
परंतु जाग्यावर घेणारा हा 200 ग्रॅमच्या वर घेतोय. त्यामुळे माझं कळकळीचं आव्हान आहे की आपण फसू नका. आम्ही Nashik चं मार्केट 3 तारखेच्या आसपास ओपनिंग करतोय. त्याच्या अगोदर थोडाफार माल जरी बोलावला तरी ग्राहक कमी आहे त्या ठिकाणी, म्हणून आम्ही काही थोडासा गॅप घेतोय. इंदापूरचंही मार्केट 1 तारखेच्या पुढे आपण चालू करतोय. काही त्या ठिकाणी सुद्धा अजून व्यापारी आंब्यामध्ये अडकल्यामुळं व्यापारी अजून जोर पकडत नाहीये. पण पुणे एकमेव ठिकाण असं आहे, या ठिकाणाहून 12 महिने व्यापारी वर्ग तेवढा ताकदीचा उभा असल्यामुळं आम्ही देशाच्या कानाकोपऱ्यात माल पाठवतोय आणि त्यामुळं पुण्यामध्ये जे रेट मिळत आहेत ते अजून कोणत्याही मार्केटला रेट मिळत नाहीत. आणि म्हणून माझ्या उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची सुद्धा खूप आता अडचण होते. फार बुलढाणा असेल, हिंगोली असेल, धुळे असेल किंवा बीड असेल किंवा Nashik असेल, या ठिकाणाहून नगर असेल, या ठिकाणाहून माल पुण्याला येत आहेत. पण मी सांगू इच्छितो की थोड्याच दिवसात ज्यांना Nashik मार्केट जवळ आहे त्यांच्यासाठी आपण लवकर मार्केट चालू करतोय. कारण मला दररोज फोन येत आहेत, ते फोन हेच आहेत की Nashik चं मार्केट कधी चालू होईल, इंदापूरचं मार्केट कधी चालू होईल. पुण्यामध्ये आता माल वाढल्यामुळं गाड्यांची गैरसोय होऊ नये ही लोकांना मनामध्ये भीती आहे. मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की तुमच्यासाठीची मार्केट 2 आपण चालू केलेली आहेत, ती लवकरच कार्यरत होतील. परंतु त्याच्यात जर आमच्याकडनं माल काढण्यासाठी काही सूचना आल्या तर त्या सूचना थोड्याफार प्रमाणात असतील, परंतु जर जास्त माल आला मार्केटला तर तिथं अजून ग्राहक वर्ग नसेल आणि मग आपली नापसंती त्या मार्केटला होण्याच्या ऐवजी सध्या आपण पुण्याकडे जोर पकडूया आणि लवकरात लवकर आपण 3 तारखेच्या आसपास हे मार्केट एक चांगल्या लेवलवर चालू करण्यासाठी जो प्रयत्न करतोय तो पूर्ण ताकदीने व्यापारी वर्ग त्या ठिकाणी उपस्थित राहील. आता आम्ही जरी आत्ता अगोदर चालू केलाच तरी तो थोड्याफार प्रमाणामध्ये माल बोलून, कारण ग्राहक वर्ग त्या ठिकाणी आमचा अवेलेबल अजून नाहीये. हे मी पहिल्यांदा का सांगतो, उद्या जर रेट कमी जास्त गेला तर आपण भयभीत होसाल आणि 3 तारखेच्या नंतर आपण जोर पकडल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपले पैसे जास्तीचे 2 पैसे होतील ही भावना आमची खरं तर आपल्याबाबत आहे. आणि म्हणून आज पुण्यामध्ये बऱ्याचशा अंशी गाड्यांची आवक वाढली, माल वाढले. गाडी मालक चालकांना मी विनंती करेल की आपण भाडं सुद्धा देण्याची रातोरात व्यवस्था किंवा गुगल पेची सुद्धा व्यवस्था आता कार्यरत केलेली आहे. ज्यांचं भाडं योग्य प्रमाणात आहे, थोड्याफार प्रमाणात, कारण बाहेरचे गाडीवाले आल्यानंतर भाड्यापेक्षा ॲडव्हान्सेस त्याच्यातनं मिळून जास्तीची मागणी करतात. पण मी नम्र आवाहन करेन की आता ऑनलाईन पेमेंट आपण सकाळी सोडतोय तर रात्रीच्या गाडीवाल्यांच्यासाठी सुद्धा भाड्याची व्यवस्था करतोय, तर ह्यांची कुणाचीही गाडीवाल्याची गैरसोय होऊ नये यासाठी आम्ही काम करतोय. तर गाडीवाल्यांनाच ते पेमेंट देण्याची व्यवस्था या ठिकाणी मजबूत केलेली आहे, त्याचा फायदा फक्त गाडीवाल्याला रातोरात मिळणार आहे. आणि म्हणून ह्या बारीक सारीक गोष्टी ह्या मी यासाठीच आवर्जून सांगतोय की गाडी मालक चालक हे अडचणी सांगत असेल तर रात्रीच्या ह्या या अडचणी आहेत तर त्या आता सोडवण्यात आम्ही पुढं 2 पाऊल टाकल्यामुळे गाडीवाल्यांचा प्रश्न मिटेल. आणि ज्या पद्धतीने आपण लवकर आला तर लोकलचा ग्राहक आपल्याला प्राप्त होईल. त्यासाठी आपली गाडी लवकर आली तर लवकर खाली होईल आणि लवकर त्याची सकाळी विक्री झाली तर जास्तीचे रेट आपल्याला मिळण्याची जी संभावना असते ती आपल्याला मिळेल. आणि म्हणून इथून पुढचा काळ हा आपल्यासाठी एक 15 दिवसाचा डचमजळीत आहे, म्हणजे थोडासा अपडाऊन आहे. एखाद्या वेळेस आज जे रेट आहेत त्याच्यात थोडेसे खाली पण रेट येऊ शकतात ह्या 5-10 तारखेपर्यंत, परंतु वाढण्याचा कालावधी हा 5-10 तारखेच्या नंतर आहे. पण ते रेट खाली होऊ नये म्हणून सर्वच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी जर आता फक्त 15 दिवस आपण सर्वांनी मिळून विरळून माल काढला तर रेट राहू शकतो. परंतु ज्या भागात जास्त पाऊस झालेला आहे त्यांचे माल टिकत नसतील किंवा ज्यांचा माल ओव्हर झालेला आहे त्यांनी बिलकुल थांबू नका, पावसाळ्याने थांबू नका. ज्याचा माल कडक आहे त्यांनी बिंदास थांबा. मधल्या काळात आपण बिस्किट कलरचेच माल काढा हे आव्हान केलं होतं, त्यावेळेचे रेट हे मिळून आपल्याला चांगले मिळून गेले होते, परंतु पुढे जाऊन हे पावसामुळे धोके होतात हेही मी आव्हान आपल्याला वेळोवेळी करत असतो आणि त्याचा दुष्परिणाम होऊ नये ही आपण काळजी घेण्यासाठी सूचना करत असतो. ज्यांनी ज्यांनी माल तोडला बिस्किट कलरमध्ये त्यांचे तर नक्कीच पैसे झाले, इथून पुढे होणार आहेत. परंतु सर्वच शेतकरी बांधवांना मी सांगेल की आपण घाबरून जाऊ नका, रेट पडणार नाहीत, रेट वाढतेच राहणार आहेत. फक्त 8-10 दिवसाचा कालावधी हा थोडासा अपडाऊन आहे, त्यावेळेस आपण विरळूनच माल काढा. महाराष्ट्रातल्या कोणत्याही मार्केटला गेला तर हीच परिस्थिती होणार आहे. किंवा जागेवरती आपल्याला कोण जर म्हणला मार्केट डाऊन होणार आहे तर मी सांगेल मार्केट डाऊन होणार नाही, रेट वाढतेच राहणार आहे. कारण सगळीकडले माल आता हा Rajasthan आणि Gujrat आणि कर्नाटकचे, Gujrat कर्नाटक तर चालूच नाही, पण Rajasthan Gujrat हा संपलेला आहे. त्यामुळं मी सर्व शेतकरी बांधवांना कळकळीचं आवाहन करतो, आम्ही ज्या ज्या सूचना करतोय त्या सूचनाचा अवलंब करा. आणि लास्टला एकच सांगेल, हा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्या नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त होतील. धन्यवाद.